नाथा दीन प्रीती ऐसी कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती.
बघा, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती कधी लाभावी न प्रीती. तर बघा, आई वडिलांचे एवढे प्रेम होते की मुलाने आज त्यांचा पाच, बघा कोणाचा पहिला पुण्यस्मरण होईल याचीही खात्री नसते. मी माझ्या स्वतःचं पण सांगू शकत नाही की माझा पहिला पुण्यस्मरण कोणी करेल का. तर आईंचा, बाबांचा, बाबा आजही करतात आणि त्यांचा आज पाचवा पुण्यस्मरण आहे आणि त्यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त माझ्यासारख्या पामराला कीर्तन रूपी सेवा दिली, म्हणून त्यांचे मी खूप आभारी आहे. मग आई, आई म्हणजे काय? आ आत्मा, ई ईश्वर. ज्या आत्म्यामध्ये भगवंताने ईश्वराचे मिलन केले आहे ना, तिलाच तर या विश्वामध्ये आई म्हणतात, तिलाच तर या विश्वामध्ये आई म्हणतात. बघा, देव प्रत्येकाच्या घरी जाऊन आपल्या प्रत्येकाचा सांभाळ करू शकले नसते, म्हणून या जगामध्ये, या पृथ्वीवर त्यांनी कोणाची निर्मिती केली? तर आईची निर्मिती केली, आईची निर्मिती केली. मग बाप, बाप म्हणजे काय? आई माझा मायेचा सागर, मग बाप कुठला सागर आहे? तर बाप माझा कष्टाचा सागर. आईला प्रत्येक नाव दिलेलं आहे, मात्र बापाला नाव दिलंय का हो? कवी कर जो कविता करतो त्याने आईवर कविता केली, जो लेखक आहे त्याने लिहिले आईवर, कीर्तनकाराने कीर्तन देखील आईवर केले, मात्र त्या बापाला सगळे विसरून चालला तो, त्या बापाला सगळे विसरून चाललात, ज्याने स्वतः स्वतःकडे कधी न बघता सतत मुलाबाळांचा विचार केला, ज्याने स्वतःकडे न बघता सतत मुलाबाळांचा विचार केला, अंगावर फाटके बनवेल असले तरी मात्र माझ्या मुलाला नवीन कपडा अंगावर राहिला पाहिजे म्हणून कष्ट करणारा. जर आईला मायेचा सागर नाव दिलेलं आहे ना, तर माझ्या मनाला असे वाटते की बापाला कष्टाचे सागरच नाव आहे का? बापाला कष्टाचे सागरच नाव आहे का? आपण आपली प्रत्येक गोष्ट कोणाशी शेअर करतो लवकरात लवकर? आईशी. बाबांशी का नाही करत? आपल्याला माहिती आहे आपली त्या गोष्टीमध्ये कुठे ना कुठे चुकी असते आणि ती चुकी सापडली की बाबाची कानाखाली पडणार. त्याच्यासाठी आपण बाबाला सांगतो का? तर नाही. कोणाला सांगतो? आईला. का? तर ती आपली सर्वात जवळची असते, एखाद्या मैत्रिणीसारखी असते. मात्र जो बाप असतो ना, आज मी तुम्हाला सांगते, तो का बरं आपल्याला मारतो? कारण आज जी चुकी जी लहान असू द्या की मोठी असू द्या, आज जी लहान चुकी आहे ती जर माझ्या मुलाला मी माफ केली तर पुढे होऊन माझा मुलगा मोठी चुकी करेल का नाही? त्याकरिता बाप आपल्याला मारतो, म्हणून तो आपल्याला वाईट वाटतो, म्हणून तो आपल्याला वाईट वाटतो. आई का बरं प्रेमळ वाटते? ती आपल्या सगळ्या चुका पोटात घालून घेते. तिला आपण उलट बोललो तरी चालतं, पण बापाला चालतं का? बापाला वरच्या आवाजात बोलण्या अगोदरच डोळ्यात पाणी येतं. यांचं सगळ्यांचं माहिती नाही, पण माझाच उदाहरण, पप्पांना काही सांगण्या अगोदर डोळ्यातलं पाणी येणार का? तर त्यांची एक भीती असते मनामध्ये, त्यांची एक भीती असते. तर आई वडील हे आपल्या जीवनामधले फार महत्त्वाचे असतात. बघा, आपल्या सर्वांनाच गाडी माहिती आहे. गाडीचे दोन चाक असतात. जेव्हा एक चाक चालला आणि एक चाक पंक्चर असला तर गाडी चालेल का हो? तर नाही. मग तसेच या संसाराचे दोन चाक असतात, ते म्हणजे आई आणि वडील. दोन चाक असतात ते म्हणजे आई आणि वडील. मग जेव्हा गाडी चालण्याकरिता दोन चाक व्यवस्थित असले पाहिजेत, तर संसार चालण्याकरिता आई आणि वडील हे दोन चाक व्यवस्थित असले पाहिजे. आणि मागचे जे दोन चाक असतात ते कोण असतात? ते म्हणजे आम्ही. मागचे जे दोन चाक असतात ते म्हणजे आम्ही. जर त्यांनी पुढे खेचलं तरच आम्ही मागे मागे जाऊ का नाही? मग त्याकरिता आपले आई वडील हे आपल्यासाठी जीवनात फार महत्त्वाचे आहे. बाप करी जोडी लेकुराचे ओढी, ऐसी कळवंदी वाळवंदी. बघा, बाप काय काय नाही करत आपल्यासाठी हो. कुठल्या कुठे जर इथे काम नसला तर तिथे काम बघतो, तिथे काम नसला तर तिथे काम बघतो, पण कधी लाजा लाजतो का तो की मी या घाणीमध्ये काम नाही करणार? मात्र तो पहिले जाऊन करतो का? तर दोन पैसे मिळतील, घरी आल्यानंतर माझ्या मुलांना भाकर मिळेल. आप आम्हाला आता काहीच ठाऊक नाहीये कष्ट काय असतात. सगळं काही आमच्या हातात येतं, सगळं काही आमच्या हातात येतं, कारण आमच्या मशनी कामावर तर चालल्यात ना, मग त्या तर काम करत आहे. म्हणून आज आम्हाला त्या गोष्टीची जाणीवच उरलेली नाही. म्हणून आई वडील हे आपल्या जीवनात एवढे महत्वाचे असे आहेत. बघा, आईने जर यातना सहन केल्या नसता, नऊ महिने नऊ दिने जर तिने आपल्याला पोटामध्ये वाढवले नसते, तर आज आपण इथे जन्माला आलो असतो का? तर नाही. तरी पण त्याच आईला आपण मोठे झाल्यावर काय प्रश्न करतो? अगं आई, तू काय केलंस माझ्यासाठी? अगं आई, तू काय केलंस माझ्यासाठी? तिने काय काय नाही केलं हो. नऊ महिने नऊ दिवस आपल्याला पोटामध्ये वाढवलं, लहानाचं मोठं केलं, आणि त्याच आईला आपण नंतर प्रश्न करतो की आई तू काय केलंस? बघा, एक उदाहरण सांगते.
एक मुलगा होता, तो नेहमी कीर्तनात जात असत. मग त्याने कीर्तनात काय ऐकले की आई वडिलांचे उपकार तुम्ही जीवनभर फेडू शकत नाही. सात जन्म घ्या, हजारो जन्म घ्या, करोडो जन्म घ्या, मात्र आई वडिलांचे उपकार तुम्ही फेडू शकाल का? कदापि नाही. मग त्याने काय करावे? घरी आला कीर्तन ऐकून आईला सांगतो, अगं आई इकडे ये. आई बोलली, काय रे बोल, मी कामात आहे. नाही, तू आधी इथे ये. आई आली, आई आली. आई म्हणते, काय रे काय झालं बोल. तो म्हणतो, अगं आई ऐक ना, मला तुझ्या उपकारातून मुक्त व्हायचे आहे, त्याकरिता मला उपाय तूच सांग. तुझे उपकार आहेत ना माझ्यावर, मग तुझ्या उपकारातून मला उत्तीर्ण व्हायचे आहे, त्याकरिता मला तूच सांग. तर आई म्हणते, जास्त काहीच नको करू, मी तुला कष्ट नाही लावणार. एक रात्र झोप बरं माझ्या बाजूला. झोपला. रात्रीचे बारा वाजले. आई उठते, अरे पिंट्या ऐकतोस का, मला ताण लागले. पिंट्या उठ. पिंट्या उठला. अगं आई काय झालं बोल. अरे मला ताण लागले, एक गिलास पाणी आणून देतोस का? त्याला उत्तीर्ण व्हायचे होते तिच्या उपकारातून, उपकारामधून, म्हणून त्याने ते ऐकलं. तो गेला, एक गिलास पाणी आणलं आणि आईला दिलं, घे बाई पी. पिला आईने, दोनच घोट पिले आणि अर्धा ग्लास उशाच्या बाजूला ठेवला आणि झोपता झोपता त्याला हात लावला आणि तो ग्लास सांडला. तो ग्लास सांडला की इकडं पिंट्या नाचायला लागला. अगं आई तूने माझं अंथरूण ओलं केलंस, अगं आई तू माझं अंथरूण ओलं केलंस, आता मी झोपू कुठे? मात्र नंतर विचार आला, अरे बाबा थांब, मला उत्तीर्ण व्हायचंय, ओरडतोस कशाला? नंतर तो काय म्हणतो, चालेल, हा अंथरूण ठेवतो, दुसरा अंथरूण घेतो आणि झोपतो. परत दोन वाजता आई उठली, परत पाणी मागते, त्याने आणून द्यावं. ह्याने आईने पाणी पिवावं, पिल्यानंतर तो ग्लास ठेवावा, परत सांडावा, परत अंथरूण ओलं झालं, परत ठेवावं. पिंट्याला राग येतो, मात्र काय करणार हो बिचारा, उत्तीर्ण जे व्हायचं होतं ना त्याला. पाच सहा वेळेस असंच झाले. शेवटी अरे पिंट्या उठ रे, मला ताण लागले. पिंट्या उठला, पाणी आणला. पिंट्या म्हणाला, सांगायची गरज नाही, मला कळालं तुला काय पाहिजे, पाणी आणायचंय ना, आणला एक गिलास पाणी, घे बाई पी. पिला, परत सांडला. पिंट्या म्हणतो, अगं आई तू काय एवढी मला कंटाळलेस, काय केलं मी तुला, रात्रभर तू मला झोपू दिलं नाहीयेस, काय केलं मी तुला? पिंट्या काय म्हणतो, तर एवढा रागवला पिंट्या, तांडव घालतोय. आई म्हणाली, अरे बाळा तुला उत्तीर्ण व्हायचे होते ना, झालास का? अगं तू कुठे उत्तीर्ण होऊ दिलास, सहन केलं मी, पण सहन करण्याची देखील शक्ती असते का नाही, ती माझी निघून गेली, आता मी काय सहन करू? मग पिंट्याने काय करावे, चालेल.
थांबला, आईला बोलला बोल तू आता. अरे पिंट्या, तुला सांगू का, तू मला म्हणतोस की तुला माझ्या उपकारातून मुक्त व्हायचंय, बरोबर आहे, पण आजची रात्र तुला मी फक्त पाणी आणायला सांगितलं, अंथरूण का ओला झालास, तुम्ही एवढा मोठा तांडव घातला, तुम्ही एवढा मोठा तांडव घातला, एवढा मला बोललास की आई तू मला का कंटाळली आहेस. मग अरे तू जेव्हा लहान होतास, पाच महिन्याचा होतास, सहा महिन्याचा होतास, नव्हे नऊ महिन्याचा एक वर्षाचा होईपर्यंत तू माझं अंथरूण ओलं केलंस, तेव्हा मी तुला काही म्हणाली का, अरे बाबा तू कशाला आलास, तू जा, म्हणाली का? नाही. तेव्हा त्याला कळाले की आई वडिलांचे उपकार आपण फेडू शकतो का हो? नाही. या रात्रीमध्ये तो मुलगा उपकार फेडू शकला नाही. मग ज्या व्यक्तीने एवढे यातना सहन करून एवढे दिवस आपल्याला वाढवले, शिकवले आणि त्यांचे उपकार आपण फेडायला निघाले आहोत, मग तुम्ही मला सांगा उपकार फेडू शकाल का? तर नाही. मग आईचं एवढं महत्व आपल्या जीवनामध्ये आहे, मग तो बाप तो कोण आहे आपल्यासाठी? बँक. आपल्याला पैसे हवे असले आईंना कॉल करतो का? नाही. शेअर करायला आई, पण पैसे मागायला कोण लागतो? बाप. हॅलो बाबा कुठे आहे? हाय बाळा कामावर, बोल. बाबा मला एवढे पैसे टाका. बाबा विचारतात का कशाला पाहिजे रे तुला? टाकून देतात, माझ्या बाळाला काहीतरी काम असेल. आणि तरी देखील आपण त्या बापाला प्रश्न करतो, बाबा तू काय केलंस माझ्यासाठी? आणि त्या आईला प्रश्न करतो ना, तेव्हा त्यांच्या मनामध्ये जी यातना होतात ना, ते आपल्याला एवढंही कळू शकत नाही, ते आपल्याला एवढंही कळू शकत नाही. कारण नाही रे नाही कोणाचे कोणी, अंती जाशील एकलच प्राण्या माझे माझे म्हणून. या विश्वामध्ये, या जगामध्ये कोणी कोणाचं नसतं, पण असतात ते म्हणजे आपले आई वडील. ते म्हणजे आपले आई वडील. आपण आपण सर्वांवर विश्वास ठेवतो, सर्वांना आपलेसे म्हणतो, मरेपर्यंत माझा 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 माझा. पण सगळे माझे राहतात का? काही राहतात. कोण? तर जे चांगले विचार करणारे, कोणासारखे? तर आई वडिलांसारखे जे असतात ना ते. मात्र आपण नेहमी कुठला पाढा बोलत असतो? माझा एके माझा, माझा दुने माझा, माझा त्रिक माझा, माझा चौक माझा आणि माझा दाहे पण माझाच म्हणतो की नाही?
माझे माझे म्हणून वाया गेला, वाया गेला, माझे माझे म्हणून वाया गेला.
व्यर्थ गेला, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला, व्यर्थ गेला, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला.
निमित्ताचा धनी केला
प्राणी निमित्ताचा धनी केला प्राणी.
त्याच्या धनी गेला ते प्राणी.
निमित्ताचा धनी गेला से प्राणी.
आ, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला, व्यर्थ गेला, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला.
व्यर्थ गेला.
माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. बघा, आपण माझा माझा म्हणतो आणि वाया जातो, आणि आपण माझा माझा म्हणून त्या स्मशानभूमीपर्यंत होतो, पण माझा माझा कोणी असतो का? असतात. कोण असतात? आपले आई वडील. आणि एक असतो मानणारा कोणीतरी, असला तर असतो, नसला तर नसतो. मग आई वडिलांचा आपल्या जीवनामध्ये एवढा महत्व असतं. म्हणून जर आपण कोणावर विश्वास करत असाल तर आई वडिलांवर करा, त्यांना जपा, त्यांना सांभाळा, सेवा करा. का तर त्यांच्याशिवाय आपल्या जीवनामध्ये कोणीच नाही. मग आई वडील जर एवढे श्रेष्ठ असतील तर माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थासी. जर माय बाप काशी आहेत, बघा तीर्थाचे महत्व का बरं ते सांगा. आता तीर्थाचे महत्व बघू आपण. तीर्थ का महत्वाचे आहे? आपण तीर्थेला लाखो रुपये गेले तरी जातो की नाही? जातो ना. की आयुष्यात सर्वांनाच वाटतं, मला वाटतं, तुम्हाला वाटतं, सगळ्यांनाच वाटतं की एकदा ना एकदा तीर्थ घडलाच पाहिजे. वाटतं की नाही? कुठेही अयोध्या असो, काशी, बद्री, केदार, कुठं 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 नाही जात आपण, पण आपल्याला कुठं कळतंय की आपली काशी तीर्थ घरात आहे, आपले काशी तीर्थ घरात आहेत. मग आपण निघतो, त्याच्यासाठी काय काय करावं लागतं माहितीये का? निघण्यासाठी बॅगी भरा, कोण कोण येणार आहे विचार करा, बॅगी भरल्या, जाण्याची तारीख, मग त्याच्यानंतर गाडी कुठली काढायची, गाडी बुकिंग करा, गाडीवाल्याचे पैसे किती ते बघा, गाडीमध्ये कुठे बसायचं तेही बघा, आणि जाता जाता कुठे थांबायचं तेही बघा, गेल्यानंतर रूम बघा, रूम मध्ये गेल्यानंतर आता कुठे जायचं, कुठल्या देवाला प्रथम जायचं ते बघा, त्यानंतर जेवणाची व्यवस्था आहे का ती बघा, त्यानंतर परत प्रयागला प्रियागला कुठे थांबायचंय का बघा. आम्ही गेलेलो, आताच गेलेलो अयोध्येला, सर्वात प्रथम प्रयागला थांबलो. त्याकरिता पण एक लिस्ट बनवावी लागली, पहिले प्रयाग, अयोध्या आणि मग उज्जैन. करावी लागली का नाही? एवढी मेहनत करावी लागली. आणि एवढी मेहनत केल्यानंतर देखील ते दर्शन सफल झाले, ते दर्शन सफल झाले. तसेच आपणासही वाटते की जावं आणि यावं, मात्र सहज गोष्ट आहे का हो? नाही.
जरी आपण म्हणालो की जाताना बसवाल्याला म्हणून दोन हजारापर्यंत चार पाच सहा सात आणला, शेवटी तिथं गेल्यानंतरची ट्रॅव्हलिंग तुमच्या हातात आहे, हातात आहे की नाही? मग तिथं रिक्षावाल्याला बस तर देणार नाही, तो बोलेल की दे बाबा तुझ्या खिशात असतील तर दे, नाही तर बस येऊन गाडी, बोलेल का नाही? मग जर एवढी मेहनत करण्यापेक्षा जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात, अरे वेड्या, काशी तीर्थ तुझ्या घरी आहे, विनामूल्य आहे, मग तू एवढे त्रास कशाला घेतो? वाचे म्हणता गंगा गंगा सर्व पाप जाती भंगा. बघा, नुसतं गंगा उच्चारण केल्याने आपले पाप धुवून जातात. मग तुम्ही त्या गंगेमध्ये स्नान केल्यावर विचार करा किती पाप धुवून जातील आयुष्याचे. मात्र तिथून बाहेर निघाल्यावर त्याला शिवी घाल, याला शिवी घाल, पुन्हा पाप केले, मग त्याच्यातच बसा, त्याच्यातच बसा, त्या गंगेमध्येच बसा. आपण बाह्य रूपाने साफ होऊ, गंगेमध्ये गेल्यानंतर बाह्य रूपाने साफ होऊ, मात्र अंतर्मनाने साफ होऊ का हो? नाही. त्याकरिता काय केलं पाहिजे तर नामस्मरण केले पाहिजे. कोणाचे? तर विठ्ठलाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मग त्याकरिता हरीचे नामस्मरण केले पाहिजे, हरी म्हणले पाहिजे, देवाचे नामस्मरण केले पाहिजे. नव्हे जर देवाचे नामस्मरण नाही जमले, कंटाळा येत असला, जो तुमचा स्वतःचा देव आहे त्याचे नामस्मरण करा, त्यांची फक्त सेवा करा. मी नाही म्हणत अरे बाबा पाया दाब, डोकं दाब, हे मग ते नका, फक्त त्यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट ऐका, त्यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट ऐका. कारण माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी. त्यांची जर सांगितलेली गोष्ट आपण ऐकली तर हे आपण पुढे पाहणार आहोत की त्याच्यानंतर काय होणार आहे. जर आई वडिलांचं आपण ऐकलं तर काय होणार आहे हे आपण तर पाहणारच आहोत. बघा, संसार करत असताना बापाला भ्या, संसार करत असताना पाप जर आपण करत असेल, पाप करत असताना त्या देवाला भ्या आणि संसार करत असताना बापाला भ्या. या दोन गोष्टी जर आपल्या डोक्यामध्ये गेल्या ना तर चुकीची गोष्ट आपल्याकडून घडणार नाही. बघा, भूपाळी भैरवी कशासोबत गातात नाही माहिती माझ्या आईला. भूपाळी भैरवी कशासोबत गातात नाही माहिती माझ्या आईला, पण तिने गायलेल्या प्रत्येक रागामध्ये मला झोपवण्याची ताकद आहे.
आहे की नाही? तुम्हाला लाखो रुपये पगार असू द्या, मात्र तुम्ही कामावरून घरी आलात आणि आईच्या जर मांडीवर डोकं ठेवून झोपलात ना, तुमचे जेवढे जॉबवरचे टेन्शन असेल, तुम्हाला जेवढं टेन्शन असेल, तो सगळा टेन्शन पळून जाण्याची ताकद कुठे आहे? तर त्या व्यक्तीच्या मांडीवर आहे, त्या व्यक्तीच्या मांडीवर आहे. जर आईला एवढं महत्व आहे, तीर्थालाही एवढे महत्व आहे, मग तुकोबाराय का बरं सांगतात की तीर्थापेक्षा श्रेष्ठ आपले आई वडील आहेत? कारण जर तुम्ही तीर्थाला जाता तर त्याकरिता कष्ट घ्यावे लागतात, पण या आई वडिलांजवळ जाताना तुम्हाला कष्ट घ्यावे लागतील का हो? नाही. मग विठ्ठल विठ्ठल. मग आई वडिलांचे महत्व आपल्या जीवनामध्ये एवढे आहे, तर तुकोबाराय म्हणूनच अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात.
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी,
माय बाप केवळ
आ माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी,
माय बाप केवळ
पुंडलिक गायक पुंडलिक गायक.
माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी. आई वडिलांचे आपल्या जीवनामध्ये एवढे महत्व आहे. काशी तीर्थापेक्षाही जास्त महत्वाचा कोण आहे आपल्यासाठी? आपले आई वडील आहेत. मग बघा पुढे काय, पुंडलिक आपल्या सर्वच माहिती आहे, माहिती आहे की नाही? कोण होता? जानुदेव आणि सत्यवती यांचा पुत्र कोण होता? तर पुंडलिक. कुठे राहणारे होते? दिंडीलोक, दिंडीरवन, दिंडीरवनामध्ये म्हणजेच पंढरपुरामध्ये. पंढरपुराला असे भर तीन चार नाव आहेत वाटतं, लोहदंड क्षेत्र, दिंडीरवन, एक पंढरपूर आणि अजून एक काहीतरी आहे. हे चार नाव आहेत. मग या चार नावातला तिथे राहणारा हा रहिवासी कोण होता? पुंडलिक. मग हा पुंडलिक हा एकुलता एक मुलगा असल्यामुळं लहानाचे मोठे लाडाने केले. लहानात बघा, कोणाचाही एकुलता एक बाळ असल्यावर काय वाटतं की त्याला लाड सारे पुरवावे, जगात काय आहे नाही ते सर्व त्याच्या जवळ आणून ठेवावे. मात्र आपण सगळे हे विसरतो की जास्त लाड केल्यामुळं वाया जाणार नाही ना. मग तसेच पुंडलिकासोबतही झाले. पुंडलिकाचे भरपूर लाड केले, पुंडलिकाला भरपूर लाड दिले, जे हवं होतं ते दिलं. पुंडलिकाचं वय झालं, त्याचे लग्न ठरले, लग्न लागले, बायको आली. बायको आली आणि पुंडलिक बदलला. बायको आली आणि पुंडलिक बदलला. बघा, बायको येण्या अगोदर होता थोडा मस्तीखोर, पण ठीक होता. पण बायको आल्यावर बदलला का नाही? बायको आल्यावर बदलला. मात्र तर एक दिवस काय झाले, एक दिवस आई वडिलांनी त्याला सहज प्रश्न केला, ही लोक काशी तीर्थाला चाललेत वाटतं, मी जाऊ का? तर तो काय म्हणतो, तुला जायचे असेल तर तू जा. आईला म्हणतो, तुम्हाला जायचे असेल तुम्ही जा, मात्र मी खर्चा पाणी देणार नाही. तुम्हाला वाटतेच ते करा पैशांसाठी आणि काहीही करा आणि तुम्ही जा, परत येऊ नका. पुंडलिकाने म्हणावे, पुंडलिकाने मग पुंडलिके काय केले, परब्रह्मा उभे ठेले, तैसा होई सावधान हृदयी धरी नारायण. मग दुसऱ्या चरणाला जाण्या अगोदर मी तिसरा चरण पहिले घेते.
तैसा होय सावधान, तैसा होय सावधान,
मग पुंडलिकाने काय करावे की तुम्ही जा, परत येऊ नका. तर आई वडील काशी तीर्थेसाठी निघून जातात. मात्र थोड्या दिवसांनी गावातले सगळे जातात. मग पुंडलिक बायकोला म्हणतो की चला आपणही जाऊया, काय आहे ते काशी तीर्थ पाहून तरी येऊया. हे दोघं जोडपे पण निघाले. निघाले वाटेत आई वडील भेटले, पण त्याने काही आवाज दिला नाही. जानुदेव आणि सत्यवती भेटले, पण त्याने आवाज दिला नाही. मग हा गेला गेला गेला, तिथे होतं एक कुकुट मुनींचं कुकुट मुनींचा आश्रम होता आणि त्या आश्रमावर तो थांबला. रात्रीचा वेळ झालेला आणि तो थांबला. आता ज्यांच्या घरी जातो आपण तिथे दादागिरी करायला पाहिजे का हो? आज जर आपण कोणाच्या घरी गेलो, काही काम असेल, वस्ती हवी असेल, जेवण पाणी काही हवे असेल, तर आपण लाडाने बोलू ना. ते खोटं असो खरं असो, पण लाडाने बोलू ना. याने काय करावे, त्या कुकुट मुनीला म्हणतो, कुकुट मुनी तुम्ही ऐका ना. ऐकलं, काय झालं बोल, तू कोण? मी कोण ते माहिती नाही, पण तुम्ही मला सांगा इथून काशी किती दूर आहे? कुकुट मुनी म्हणतात मला माहिती नाही, माझा काशी तीर्थ घरी आहे. अरे तुम्ही काय बोलता, सगळे गावातले काशी तीर्थाला गेलेत आणि तुम्ही म्हणता माझ्या घरी आहे, कसं काय, शक्यच नाही. विषय तिथे थांबवतात. नंतर बोलतात की मला आजची रात्र वस्ती हवी, मी झोपू का? एवढा अपमान सहन करून देखील ते ऋषी मुनी त्यांना काय बोलतात, हो चालेल, तुम्ही आजची रात्र इथे काढू शकता. जर आपल्याला कोणी उलट बोलला तर त्याला आपण बोलू का हो?
पण काही व्यक्ती मनाने कोमल असतात, कितीही ऐकून घेतल्यानंतरही ते बोलतात, तरीही त्यांच्याशी ते बोलतात. मग मार्कंड स्वामींनी त्यांना राहण्यासाठी जागा दिली. रात्र झाली, रात्रीचे फार मध्यरात्र झाली असेल, फार वेळ झालेले. त्या आश्रमामध्ये तीन स्त्रिया आल्या, फार कुरूप दिसत होत्या, काळ्या काळ्या आणि कपडे असे घाण वगैरे. मग त्या आल्या आल्या त्या मा पुंडलिक विचारामध्ये पडला, अरे बापरे, एवढ्या काळ्या काळ्या कोण आहे त्या आणि या इथे कशा काय आल्या? आणि तो झोपला नव्हता, विचारामध्ये होता, बघतोय बघतोय बघतोय. मग त्या आल्या, आल्यानंतर त्यांनी सडा.